बदलापूरला ज्या नराधमाने शाळेत जाणाऱ्या एका बालिकेवर अत्याचार केला, त्याची केस पहिल्यांदा संस्था चालकच मान्य करायला तयार नव्हते आणि त्यानंतर पोलीस स्टेशनवर गेल्यावर पोलीस स्टेशन ही दिवसभर पालकांच्याकडे दुर्लक्ष करून टाळाटाळ करत होते. त्या नराधमाला पकडलं गेलं. थोड्या वेळापूर्वी बातमी आली, पहिल्यांदा आली पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. लगेच थोड्या वेळाने बातमी आली की त्याचा एन्काउंटर झाला. त्याला फाशी द्यायलाच पाहिजे, त्याला फाशी व्हायलाच पाहिजे आणि झाली पण असती, पण पोलिसांनी त्याचा एन्काउंटर करणे याच्यामुळं त्याचा त्याची यल त्या त्याला संपवला याच्याबद्दल कुणालाही दुःख नाही, पण ज्या संस्था चालकांनी हा गुन्हा टाळण्याचा, दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला त्या संस्था चालकांची चौकशी थांबली. ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीचे आई बाप जाऊन बसलेले होते, कित्येक तास आणि तास विनवण्या करत होते, त्या पोलीस स्टेशनने यांची तक्रार साधी घेतली नाही, त्या पोलिसांची तक्रार राहिली, चौकशी राहिली. आणि म्हणून तो बलात्कारी किंवा तो नराधम मेला याचं दुःख नाही, पण ह्याचा एन्काउंटर झाल्यामुळे संस्था चालक आणि जे पोलीस ठाण्यातली लोक टाळाटाळ करत होते त्यांच्या चौकशीचा काय, हा आमचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. सरकारने तो मेला म्हणून केस संपत नाही हे लक्षात घ्यावं. बदलापूरकरांची अपेक्षा आहे की ती संस्था जी बंद या घटनेच्याकडे दुर्लक्ष करत होती, पालकांनी सतत सांगितलेल्या गोष्टींना टाळाटाळ करत होती, त्या संस्थेची आणि संस्थेवर कारवाई करणं हा विषय अजूनही शिल्लक आहे.
आणि ज्या पोलीस स्टेशनने अशा नीच कृत्याची नोंद घेतली नाही, एफ आय आर दाखल करून घेतला नाही, त्या पोलीस, पोलीस जे होते जबाबदार त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. या दोन प्रमुख मागण्या. तो मेला त्याबद्दल काही आम्हाला दुःख नाही, पण हे दोन घटक जे आहेत ते सुटता कामा नयेत आणि त्यांना सोडवण्यासाठी कोणी काही वेगळं काम केलं असेल तर त्याची व्यवस्थितपणाने खातरजमा करावी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.